नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान गोपीनाथ मुंडे हे अवेळी गेल्याने पंकजा मुंडे यांच्यापेक्षा माझी जास्त वाताहत झाली. आज गोपीनाथ मुंडे असते तर मी केंद्रामध्ये मंत्री झालो असतो, असं रासपचे अध्यक्ष महादेव जानकर म्हणाले आहेत. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर भाजपने माझ्यासोबत धोका केला, तरी पण मी त्यांच्यासोबत इमानदारीने राहिलो. आता माझी शेवटची एकच इच्छा आहे की मला 5 मिनिटं तरी देशाचा पंतप्रधान व्हायचे आहे, असे उद्गार रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी काढले आहे. दरम्यान परभणी येथे आयोजित परभणी लोकसभा विजय निर्धार मेळाव्यामध्ये ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, राष्ट्रीय सचिव कुमार सुशील, प्रदेश अध्यक्ष काशीनाथ शेवते, प्रदेश सचिव ज्ञानेश्वर सलगर, मराठवाडा विभागीय अध्यक्ष ओमप्रकाश चितळकर यांच्यासह प्रमुख अधिकारी उपस्थित होते. एवढंच नाही तर महादेव जानकर पुढे बोलताना म्हणाले की माढा लोकसभेची जागा देण्याची घोषणा केली आहे. मी शरद पवार यांचे आभार मानतो, पण मला काँग्रेसकडून सांगली आणि शिवसेनेकडून परभणी लोकसभेची जागा पाहिजे आहे. त्याचबरोबर महायुतीसोबतही मी वाटाघाटी करत असून महायुतीकडून मला परभणी आणि माढा या दोन लोकसभा मिळाव्यात अशी अपेक्षा आहे. आघाडी किंवा युती जरी नाही झाली तरी स्वबळावर आम्ही या जागा लढवणार असल्याचे जानकर यांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान महादेव जानकर म्हणाले की राष्ट्रीय समाज पक्षाची आरक्षणाविषयीची भूमिका स्पष्ट आहे. 2% मराठा समाज सदन सोडला तर बाकीचा सर्व मराठा समाज आज दारिद्र्य रेषेखाली गेलेला आहे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्याची आमची भूमिका आहे, पण त्याचबरोबर ओबीसींना मिळालेले आरक्षण अबाधित ठेवण्याची देखील आमची भावना आहे. त्यामुळे आम्ही सत्तेत आल्यावर आम्ही जातीनिहाय जनगणना करण्यासाठी देखील आग्रह करू, असेही जानकर म्हणाले आहेत. त्याचबरोबर परभणी लोकसभा मतदारसंघातून मी उमेदवारी अर्ज भरणार आहे, पण मला सर्वच पक्षांना प्रश्न विचारायचा आहे की मी राष्ट्रीय समाज पक्षाचा अध्यक्ष या नात्याने परभणी लोकसभा निवडणूक लढणार आहे. जर माझ्या जागेवर भाजपकडून JP Nadda, Rashtrawadi काँग्रेसकडून शरद पवार, काँग्रेसकडून मल्लिकार्जुन खरगे हे जर निवडणूक लढणार असतील तर मी परभणीची जागा सोडायला तयार आहे, पण एक राष्ट्रीय अध्यक्ष या नात्यानं त्यांनी मला परभणी लोकसभेची जागा सोडावी, असेही आवाहन जानकर यांनी केले आहे. या संपूर्ण विजय निर्धार मेळाव्यात महादेव जानकर हे कार्यकर्त्यांमध्ये बसले होते. त्यामुळे पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष कार्यकर्त्यांमध्ये बसून संपूर्ण कार्यक्रम पाहत असल्याने कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळीच भावना निर्माण झाली आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाची आर्थिक परिस्थिती तेवढी चांगली नसल्याने कार्यकर्त्यांनी नोटांचा हार घालून पक्षाला चंदा देखील दिला. या मेळाव्याला राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.